आणि त्यांना वाटते की आपला पण पक्ष आता राष्ट्रवादी राहिला नाही आहे, संपणारच आहे, म्हणून ते घाबरून ते म्हणतायत की मी आता काँग्रेसबरोबर जाईन.
मला वाटत किती विलीन झाले तरी भाजपाशिवाय पर्याय नाही.
का ते एकटे पडले आता.
ते की संविधान चेंज करणार वगैरे, तर त्या बेसवरती ते एकत्र येऊ शकतात.
यांना खाणं सगळं बंद झालेलं नरेंद्र मोदीमुळे, त्यामुळे हे सगळे बोलतात की हा सगळे विलीन होणार आणि हे करणार.
आता त्यांच्या घरातलेच फुटून गेल्यामुळे त्यांना ती भीती निर्माण झाली आहे. आता त्यांच्या मागे तर राहिलं आहे कोण, जास्त जे गेलेत त्याच्यामुळे त्यांना ते आता एक भीती वाटायला आहे. त्यांना आता कुठेतरी आश्रय घ्यावा लागेल कुठल्या तरी पक्षाचा.
पुढील 2 वर्षात अनेक प्रादेशिक पक्ष हे काँग्रेससोबत समन्वयाने काम करतील किंवा काँग्रेसमध्येच विलीन होतील, असं वक्तव्य राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी केले. मात्र ऐन निवडणुकीच्या वेळी शरद पवार यांनी असं वक्तव्य का केलं? खरंच अनेक प्रादेशिक पक्ष हे काँग्रेसमध्ये विलीन होतील का? मात्र या संदर्भात जनतेला काय वाटतं हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी वैभव पाटील, माय महानगरमध्ये आपलं स्वागत. काय सांगाल, शरद पवार म्हणतायत की आता अनेक पक्ष जे आहेत ते काँग्रेसमध्ये विलीन होतील, का असं वक्तव्य?
नाही, चुकीचं आहे. काँग्रेसमध्ये विलीन होणार नाही. गेले तर भाजप किंवा शिंदे साहेबांची शिवसेना त्याच्याबरोबर जातील. का त्यांना माहिती आहे आता काँग्रेसचं अजिबात नाहीशी झालेली आहे, थोडीफार उरली आहे ती पण आता त्याच्यात तिथे चांगली आता माणसं राहिलेली नाही आहे. आणि आता ह्या इलेक्शननंतर पुढच्या इलेक्शनला कोण उभं राहील की नाही ही शंका आहे. आणि त्यांना वाटते की आपला पण पक्ष आता राष्ट्रवादी राहिला नाही आहे, संपणारच आहे, म्हणून ते घाबरून ते म्हणतायत की मी आता काँग्रेसबरोबर जाईन, असं मला असं तरी वाटतंय. शरद पवार जे म्हणतात त्याच्या मागचा उद्देश हा असेल का ते एकटे पडले आता काय, म्हणून ते म्हणते मी पूर्वीचा काँग्रेसवाला होतो, मग आता काँग्रेसबरोबर राहीन, हां, असं मला वाटतं. बाकी काही नाही. बाकी जे इतर पक्ष आहेत ते जाणार नाही. ते गेले तर शिंदे साहेबांच्या शिवसेनेमध्ये किंवा भाजपात गेले तर.
होणार नाही ते अजिबात नाही. शरद पवार बोलतो त्याच्या विरुद्ध सगळं असतं. शरद पवार स्वतःच मग BJPच्या बरोबर विलीन होईल आणि मग हे करेल. तर मला त्याच्यावर शरद पवारबद्दल काय बोलूच नका. तो शेतकी मंत्री होता, डिफेन्स मिनिस्टर होता, इतके वर्ष तू काय केलं? शेताचं काय, ॲग्रिकल्चर भलं केलं, डिफेन्सचं काय भलं केलं? मग उगाच बडबड करत असतो, उलटं सुलटं बोलतो आणि सगळं सत्यानाशी करून टाकतो. तू होताच ना तेव्हा काय केलं होतंस? काय केलंस? डिफेन्स मिनिस्टर होता, ॲग्रिकल्चर मिनिस्टर होता, मग कशाला उगाच बडबड करत होतो?
पण आता
शक्य नाही आहे ते ॲक्च्युली. की ठीक आहे, त्यांनी एक बोललं की congress पक्ष 150 वर्षापासूनचा आहे, बाकीचे हे सगळे स्टेट वाईज पक्ष आहेत, पण स्टेट वाईज सगळ्यांचे प्रश्न वेगवेगळेच असतात. हां, पण ऑल ओव्हर इंडिया बघायला गेलं तर एकत्र त्यांना ते यावंच लागेल, भले काहीतरी त्यांना ते ॲडजस्टमेंट करावंच लागेल. पण स्टेट लेवलवरती कसं आहे की प्रत्येकाचं वेगवेगळं गणित असते, त्यामुळे त्यांना शक्य नाही वाटत मला ते. हां, ऑल ओव्हर इंडिया बेसिसवरती म्हटलं, आता जसं ते लोक म्हणतात की संविधान चेंज करणार वगैरे, तर त्या बेसवरती ते एकत्र येऊ शकतात, त्यांचा म्हणण्याचा उद्देश असेल.
खरं असं काय आहे, ते त्यांना त्यांचा अनुभव आहे इतक्या वर्षाचा म्हणून ते बोलतायत, पण मग त्याला खरं कारण काय आहे, लोकांना भीती वाटते बाबा आपण त्यांच्यापासून लांब राहिलो तर आपल्यावर अन्याय होईल, आपल्याला जेलमध्ये टाकतील, काय करतील. आता सगळ्यांनी 2 नंबरचे पैसे कमवलेले आहेत, त्या पदावर गेल्यानंतर आपोआपच येतात, घरीच येतात पैसे, त्या मागायला जावे लागत नाहीत. आणि जनतेचा कोण काय विचारच करत नाही, जनतेला काय हव्या नको त्या करता. ही आता बघा शिवाजी पार्कला धूळ उडते आहे, काय माती टाकली आहे.
मला वाटत किती विलीन झाले तरी भाजपाशिवाय पर्याय नाही, कारण सध्या देशाला पंतप्रधानपदी नरेंद्र मोदीच पाहिजे. त्यांना त्यांचे 2 टर्म झालेले आहेत ऑलरेडी PM पदाचे, त्यांना चांगला दांडगा अनुभव आहे, त्यामुळे त्यांच्या इतकं हे कोण कॅपेबल मला वाटत नाही. Sharad Pawar म्हणा किंवा गांधी म्हणा, राहुल गांधी.
होईल ना, कारण काय माहिती आहे, जे 70 वर्षामध्ये जे काँग्रेसने केलं आहे ना, ते ह्या काय पक्षाकडनं असं अपेक्षा वाटत नाही. आम जनता तर त्रासली आहे, एवढी त्रासली आहे की आता काम पण मिळत नाहीत, नोकऱ्या पण नाहीत, जिथे जातो तिकडे बेकारी बेकारी सध्या चालू आहे. काही ते त्रासून गेले, मग आपण कंटाळलो आहे. आता काँग्रेसची आम्हाला पर्याय नाही. आम्हाला शरद पवारवर मोठे पक्ष आहेत ते इंदिराजी, जे आम्ही इंदिराजी, आम्ही congress इंदिराजींना मानतो. आम्ही ते अशी होती पंतप्रधान की ह्या आम जनताची इंदिराजीच होत्या. जे 70 वर्षामध्ये त्यांनी केलं त्या पक्षाकडनं अपेक्षा नाही आम्हाला. काँग्रेसने जर आता सहकार्य केलेलं आहे आणि आता जर काँग्रेसवर आमचा विश्वास आहे अटल, आणि जर आता congress आली तर आम्ही खूपच आनंदात होऊ. आम्ही असं समजू की रामराज्य परत आम्हाला त्या मिळतं आहे. सध्याचं चाललेलं राजकारण आम्हाला एकदमच त्याबद्दल आम्ही नाराज आहे. congress पक्ष आला तर आम्ही बॅलन्स सेट होऊ पहिल्यासारखं, खूपच चांगलं होईल आमचं, त्या आमच्या अपेक्षा आहेत काँग्रेसकडे. बस एवढंच आम्हाला बोलायचं आहे.
वक्तव्य होतं शिवसेनेला संपवायची जाणार.
का असं वाटतं तुम्हाला शिवसेनेला संपवण्यासाठी?
हे काय किती पहिल्यांदा त्यांनी फोडले, नंतर स्वतःचे फुटले आणि परत काहीतरी नवीन डाव. असं वाटतं की शिवसेना संपवायची जाणार.
म्हणतात की बरेच पक्ष जे आहेत ते काँग्रेसमध्ये जातात, प्रादेशिक पक्ष.
बरेच म्हणजे कुठचे ते कोण नाही जाणार, कारण ह्यांचं खाण्याचं सगळं बंद झालेलं असल्यामुळे ह्यांना आता काय नाही, मग एकमेकाच्या जवळ येत आहेत सगळे. ह्यांना खाणं सगळं बंद झालेलं नरेंद्र मोदीमुळे, त्यामुळे हे सगळे बोलतात की हा सगळे विलीन होणार आणि हे करणार. इकडे दोन माणसं एकत्र आले की भांडतात इकडे. मग हे सगळे पक्ष एकत्र आले काय, सगळे चोर लोक आहेत सगळे, कोण का देशाचं भलं करायला आलेले नाही, ते आपापले खजिने लुटायला आलेले. आज काय इतक्या वर्षात केलं, काय नाही केलेलं आहे,
मग शरद पवारांचं वक्तव्य
हे सगळं खोटं आहे. मला कधी त्या माणसाबद्दल ते हे नाही आहे, तो जो बोलतो तर सगळं त्याच्या विरुद्ध होतो.
पण अचानक या वक्तव्यामध्ये लपलंय काय? कारण आपण पाहतोय की आता फूट पण पडली.
नाही, खळबळ खळबळ उडवून द्यायची त्यांना, की ते म्हणतात ना तेल लावलेलं पैलवान म्हणतात शरद पवारांना, त्या हिशोबाने त्यांनी काहीतरी वक्तव्य केलं असेल.
सर्वोच्च न्यायालयाचं तुम्ही काहीतरी उच्चार केला होता सर्वोच्च न्यायालयाच्या निकालाबाबत तुम्ही काय?
हां, सर्वोच्च न्यायालयाचा मला मे बी त्यांना वाटलं असेल काहीतरी निर्णय त्यांना कळला असेल की काय लागू शकतो, त्यांच्या फेवरमध्ये लागेल किंवा त्यांच्या अगेन्स्टमध्ये लागेल. अगेन्स्टमध्ये लागले तर की पुढे जे स्टेट वाईज पक्ष आहे त्यांना काही ना काही इश्यू होणारच आहेत, सगळ्यांना संपवणं तर होणारच आहे. आणि तसं झालं तर मग ते मोनोपॉली आयटम होऊन जाईल मोठ्या पक्षाचं, जे काही आता इलेक्शन जिंकेल त्यांचं, त्या बेसवर तिथे बोलले असेल, बाकी काय नाही.
धन्यवाद. ईडीचा उल्लेख आता आपण केलेला, पण खरंच ह्याच्या मागे हे ईडीचं कारण होतं?
हा, ईडी म्हणजे काय, सत्तेचं राजकारण, सत्ता हातात आहे म्हणून त्याचा वापर करायचा, कारण यंत्रणा ते लोक चालवतात. आज जजपासून सर्व मॅनेज करतात ते, मग वकील जजपासून सगळंच केंद्र.
मग ऐन निवडणुकीच्या काळात शरद पवारांचं असं वक्तव्य येणं याच्या मागे काय नेमकं होतं?
हो, का आता त्यांच्या घरातलेच फुटून गेल्यामुळे त्यांना ती भीती निर्माण झाली आहे. आता त्याच्या मागे तर राहिलाय कोण, जास्त जे गेलेत त्याच्यामुळे त्यांना ते आता एक भीती वाटायला आहे. त्यांना आता कुठेतरी आश्रय घ्यावा लागेल कुठल्या तरी पक्षाचा, दुसरा काही इलाज नाही. काय घरातलेच घर सोडून गेल्यानंतर काय बोलणार.
पण ऐन निवडणुकीच्या वेळेला असं वक्तव्य येतं, काय वाटतं याच्यामध्ये?
निवडणुकीच्या वेळी कोणी काही वक्तव्य करतच ना, ते त्यांची पॉलिटिक्स बंद चालतंच.
17 पक्ष एकत्र येतील आणि विलीन.
उद्या समजा निवडून आले तर ह्यांच्यातच मारामार राहणार की PM कोण बनायचं. Sharad Pawar बोलणार मी बनतो, मला PM हवं आहे. उद्धव ठाकरे बोलणार मला PM हवं आहे. राहुल गांधी बोलणार मला PM बनवा. तर त्यांच्यातच रसिकेत चालणार आहे उद्या निवडून आल्यानंतर. आणि भाजपाकडे कसं एकच चेहरा आहे PMसाठी, नरेंद्र मोदी. आणि त्यांनी 2 टर्म पूर्ण केले, त्यांना अनुभव आहे देश चालवायचा. आणि त्यांनी काय जे काही निर्णय काय काय घेतलेत ते सगळ्यांना ते चांगले माहीत आहेत.
त्यांच्या वक्तव्यामध्ये काहीच तथ्य नाही.
मला तरी नाही वाटत.
तर अनेक प्रादेशिक पक्ष हे काँग्रेसमध्ये विलीन होतील या शरद पवारांच्या वक्तव्यासंदर्भात आपण जनतेची मतं जाणून घेतली. काहींनी या वक्तव्याला विरोध केला तर काहींनी नक्कीच काँग्रेसचं सरकार आलं तर महागाई कमी होईल आणि आमचा फायदा होईल असं वक्तव्य केलं. पण तुम्हाला या संदर्भात काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या राजकीय व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही mymahanagar.com log in करा. कॅमेरा पर्सन अवधेश कोहलीसह मी वैभव पाटील, मुंबई.